ठाणे महानगरपालिकेच्या मालमत्ता कर विभागाने यंदाच्या आर्थिक वर्षात पहिल्याच महिन्यात पासष्ट कोटी पन्नास लाख रुपयांची कर वसुली केली आहे. ही वसुली करत असताना महानगरपालिकेच्या मालमत्ता विभागाने दर दिवशी दोन कोटींची महसूल जमा केला आहे. ठाणे महानगरपालिकेच्या मालमत्ता कर विभागाला यंदा आठशे एकोणीस कोटी एकाहत्तर लाखांचं उद्दिष्ट देण्यात आलं आहे. यंदाच्या आर्थिक वर्षात सुरुवातीपासून महापालिकेच्या मार्फत करवसुलीच्या दृष्टीने प्रयत्न सुरू झाले आहे. त्याची प्रचिती म्हणून पहिल्याच महिन्यात पासष्ट कोटी रुपयांचा मालमत्ता कर वसूल झाला आहे. सर्वाधिक चोवीस कोटी नऊ लाख रुपये मान मानपाडा माजीवाडा तर सर्वात कमी एक कोटी पंधरा लाख रुपये वागळे इस्टेट प्रभाग समितीतून वसूल झाले आहेत.
मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबेप्रेमींसाठी आंबेप्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.